अतिवृष्टीमुळे या पावसामुळं कोणाचं सोयाबीन गेलं, कोणाची मक्का गेली, कोणाचा कापूस गेला. आणि सरकारनं सांगितलं होतं तुम्हाला दिवाळीला काहीतरी देऊ म्हणून. खरं सांगायचं म्हणजे माझ्या खात्यामध्ये 1 रुपया 98 पैसे आले. पैसे कुठं खर्चावा मला ते सुद्धा कळायला नाही. त्याच्यानंतर मग मी मोठा विचार केला, सगळ्याला पाहुण्या रावळ्याला विचारलं की मला इमान घ्यायचं म्हणलं. आता इमान ते म्हणे तुझ्याकडे एवढा पैसा आला कुठून? अरे म्हणलं मग आपल्या खात्यामध्ये 1 रुपया 98 पैसे आले म्हणलं, त्याच्यामध्ये मला एक इमान घ्यायचं म्हणलं. खरं सांगायचं म्हणजे लाज वाटती की आपण एक शेतकरी लोक एकजूट नाही, त्याच्यामुळं आपले ही दशा आहे. आज रोजी गावखेड्यामध्ये तुम्ही जाऊन पहा, 30, 35, 40 वर्षाचे मुलं झाले त्याचे लग्न नाही. कशामुळं नाही तर आपल्या शेतीला योग्य भाव नाही. कशामुळं नाही तर आज रोजी आपल्या शेतीमध्ये जे पिकतं त्याला कुठे विकायला आपण हिंमत करत नाही आणि आपण एकजूट नाही. सांगायचं एवढंच, आपणच शेतकरी असून आपल्या शेतकऱ्याच्या पोराला मुली द्यायला नाही म्हणून राहिलो. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. एक दिवस आपणच आपलाच तिरस्कार करू राहिलो. म्हणून सनी आता तरी थोडेसे उघडा डोळे बघा नीट. आणि या शासनाचा पुढं जे आपलं काही शेतकऱ्यांच्या कर्जमाफी असतील किंवा हे पिकाचे भावाचे हे असतील तर त्याबद्दल आपण सर्वांनी एकजूट येऊन सनी बोलायला पाहिजे. पण नाही, आपण फक्त पक्षाचे झेंडे घेऊन पाळणारे झालो. या पक्षाचा तो, त्या पक्षाचा यो. मी जर कधी बोललो तर मला तिकडून शिव्या देणार, तू फलाण्या पक्षाचा. अरे आता तरी लाजा धरा थोड्या आणि आपल्या स्वतःच्या कष्टाचा जो काही आपण पिकवतो त्याला जो भाव मिळत नाही त्याच्यासाठी भांडा. आणि तरुण पोराला एक हात जोडून विनंती आहे, याचे त्याचे झेंडे घेऊन ना पाळता आपल्या बापाच्या पायाला पडल्या त्या भॅगा, आपल्या आईच्या पायाला पडल्या त्या भॅगा पारे. अरे अजून किती दिवस तुम्ही पक्षाच्या मागे पळणार आहे, किती दिवस तुम्ही लोकांचे झेंडे घेऊन हिंडणार आहे? अरे तुमच्या बापानं कष्ट केले, घाम गाळला, आज त्याचा कापूस त्याची सोयाबीन मातीमोल घेऊन राहिले आणि तुम्ही मस्तपैकी साहेब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है, साहेब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है. जय जवान जय किसान. मित्रांनो, मी काही जास्त बोलू शकत नाही. जय जवान जय किसान.